आंतरराष्ट्रीय घडामोडींमध्ये सध्या काय होईल आणि काय नाही होईल याचा अंदाज लावणं दिवसेंदिवस अवघड होत चाललंय, कारण प्रत्येक देशाची एकमेकांबरोबरची नाती इतक्या झपाट्याने बदलत चालली आहेत की आज असलेला तुमचा शत्रू उद्या दोस्त झालेला असतो किंवा आजचा दोस्त उद्या दुश्मन झालेला असतो. कोण विचार केलता की गेल्या अनेक दशकांपासून भारत आणि अमेरिका यांच्यातले वाढत चाललेले घनिष्ठ संबंध गेल्या 3 महिन्यांमध्ये इतके बिघडतील? आणि कोण विचार केलेला की अरुणाचल प्रदेशवर आपला हक्क सांगणारा आणि गलवान व्हॅलीमध्ये भारतीय लष्कराबरोबर भिडणारा चीन भारताचा मित्र बनेल आणि भारताचा आत्तापर्यंतचा मित्र असलेला नेपाळ आता भारताविरुद्ध होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या बदललेल्या आणि बेभरोशाच्या आंतरराष्ट्रीय राजकारणाचा आढावा तर घेणारच आहोत, पण सगळ्यात महत्त्वाचं आपण बोलणार आहोत ते म्हणजे का नेपाळ भारताच्या विरुद्ध जात आहे, भारत आणि चीनच्या वाढत्या मैत्रीमुळे नेपाळ का अस्वस्थ आहे आणि नेपाळसारखा शेजारी गमावणे भारताला परवडणार आहे का, नेपाळची अस्वस्थता दूर करण्यासाठी भारत सरकार काय प्रयत्न करत आहे, या सर्व गोष्टींची चर्चा करूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रमोद खरात, स्वागत करतोय तुमचं the Marathi बाणामध्ये. सगळ्यात पहिल्यांदा हे बघूया की नेमकं नेपाळ भारतावर का नाराज आहे. आपल्या सर्वांनाच माहिती असेल की 18 आणि 19 ऑगस्ट 2025 रोजी चीनचे परराष्ट्रमंत्री वँग यी भारत दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी भारताबरोबर अनेक व्यापारी करार केलेले आहेत. चीनने भारताला फर्टिलायझर्स, रेअर अर्थ मिनरल्स आणि बुलेट ट्रेनसाठी लागणारी सुरंग खोदण्याची जी आधुनिक आणि मोठी मशीन असते ती सुद्धा पुरवण्याचा निर्णय घेतलाच होता. पण याबरोबरच भारत आणि चीन दरम्यान 3 व्यापारी मार्ग परत सुरू करण्याचा निर्णय झाला होता. इथे स्क्रीनवर तुम्ही हे तिन्ही व्यापारी मार्ग बघू शकता. याच्यातला पहिला व्यापारी मार्ग होता नाथुला पास, जो की सिक्कीम आणि तिबेटच्या बॉर्डरवर आहे. त्याच्यानंतर दुसरा व्यापारी मार्ग होता शिपकीला पास, जो की हिमाचल प्रदेश आणि तिबेटच्या बॉर्डरवर आहे. आणि तिसरा व्यापारी मार्ग ज्याचं नाव आहे लिपुलेख पास, जो की उत्तराखंड आणि तिबेटच्या बॉर्डरवर आहे. आणि याच लिपुलेख पासमधून जो भारत आणि चीन यांच्या दरम्यान व्यापार होणार आहे त्याच्यावरच नेपाळचा आक्षेप आहे का ते पुढे बघूया. जर तुम्ही नकाशामध्ये नीट बघितलं तर लिपुलेख पास हा भारत, नेपाळ आणि तिबेट या तिन्ही देशांच्या सीमेवर पडतो. इथे तुम्ही बघू शकता की भारताच्या उत्तराखंड राज्यातील पित्तोडगड जिल्हा, नेपाळचा दारचुला नावाचा एरिया आणि तिबेटचा नगर प्रिफेक्चर नावाचा भाग, या तिन्ही भागांच्या सीमेवर हा पास पडतो. नेपाळचं असं म्हणणं आहे की हा लिपुलेख, कालापानी आणि लिम्पियाधुरा हा संपूर्ण 372 स्क्वेअर किलोमीटरचा भाग त्यांचा आहे, पण हा सगळा भाग सध्या उत्तराखंड राज्याच्या सीमेत म्हणजेच भारतात आहे. याचाच अर्थ आतापर्यंत आपण भारत पाकिस्तान, भारत चीन, भारत बांगलादेश असे सीमा विवाद ऐकले होते, पण नेपाळबरोबर सुद्धा आपला एक सीमा विवाद चालू आहे. ज्या देशाबरोबर आपलं रोटी आणि बेटीचं नातं आहे अशा नेपाळबरोबर हा सीमावाद नेमका कसा चालू झाला याची ऐतिहासिक पार्श्वभूमीवर सुद्धा चर्चा करूया.
तर झालेलं असं की 1816 साली ईस्ट इंडिया कंपनी आणि किंगडम ऑफ नेपाळ यांच्यामध्ये सुगौली नावाचा एक करार झाला होता. या करारानुसार काली नदी, जिला आत्ता महाकाली या नावानं ओळखलं जातं, ही नेपाळची पश्चिमेकडील सीमा असेल असं ठरलं होतं. पण नेपाळचे म्हणणं असं होतं की काली नदीचा उगम हा लिम्पियाधुरा या भागातून होतो, त्यामुळे लिपुलेख, कालापानी आणि लिम्पियाधुरापर्यंतच्या सर्व भागावर नेपाळचा हक्क आहे. आणि या उलट भारताचं म्हणणं असं आहे की काली नदीचा उगम हा कालापानी या एरियामध्ये होतो, त्यामुळे नेपाळची सीमा ही कालापानी या भागामध्ये उगम होणाऱ्या काली नदीच्या बॉर्डरपर्यंतच आहे आणि त्याचा पुढचा भाग लिपुलेख पाससह पूर्णपणे भारताचा आहे. आता तुम्हाला इथे प्रश्न पडेल की भारत आणि नेपाळ हे दोन्ही एकमेकांचे एवढे फ्रेंडली देश असताना सुद्धा एवढ्या छोट्या एरियासाठी का भांडत आहेत? तर त्याला कारण आहे या लिपुलेख पासचं असणारं भौगोलिक स्थान. लिपुलेख पास हा समुद्रसपाटीपासून जवळजवळ 5000 मीटर उंच आहे. 20व्या शतकाच्या मध्यापासूनच या पासमधून व्यापार होत आला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हिंदू लोकांसाठी पवित्र मानली जाणारी कैलाश मानसरोवर यात्रा सुद्धा याच लिपुलेख पासमधून जाते. त्यामुळे भारताच्या दृष्टीने या लिपुलेख पासचं महत्त्व फक्त भौगोलिकच नाही तर सांस्कृतिकदृष्ट्या सुद्धा जास्त आहे. 1954मध्ये भारत आणि चीन यांच्यामध्ये एक व्यापारी करार सुद्धा झाला होता, ज्यानुसार लिपुलेख पासचा वापर हे दोन्ही देश एकमेकांच्या व्यापार वृद्धीसाठी करणार होते. पण 1962 साली भारत आणि चीन युद्ध झालं. या युद्धानंतर भारताने पहिल्यांदा भारत नेपाळ बॉर्डरवर असणाऱ्या कालापानी या ठिकाणी चीनच्या मिलिटरीवर लक्ष ठेवण्यासाठी आपली मिलिटरी डिप्लॉय केली होती. पण पुढे 2015मध्ये भारत व चीन दोघांनीही एकमेकांचा व्यापार वाढवण्यासाठी लिपुलेख पासचा वापर करण्यासंबंधी करार केला होता. पण यावेळी नेपाळने भारत व चीन या दोघांनाही विरोध केला होता, कारण यावेळी नेपाळमध्ये के.पी. शर्मा ओली यांचं सरकार आलं होतं. के.पी. शर्मा हे भारताच्या बाजूने जास्त नव्हते, त्यांचा झुकाव हा चीनकडे जास्त होता. याच के.पी. शर्मा ओली यांनी 2020 मध्ये पहिल्यांदा नेपाळचा पूर्ण नकाशा प्रकाशित केला आणि त्या नकाशामध्ये त्यांनी भारताच्या उत्तराखंडमध्ये असलेल्या कालापानी, लिपुलेख आणि लिम्पियाधुरा या सर्व एरियाला नेपाळचा भाग दाखवला होता. यामुळे बरंच वादंगही उठलं होतं. पण शर्मा यांनी या नकाशाला नॅशनलिझमचा मुद्दा बनवला होता. त्यामुळे नेपाळच्या संघीय संसदमध्ये त्यांच्या राज्यघटनेमध्ये घटना दुरुस्ती विधेयक आणून हा नकाशा के.पी. शर्मा यांनी सर्वानुमते पास करून घेतला होता. आज 5 वर्षानंतर पुन्हा म्हणजे 19 ऑगस्ट 2025 रोजी भारत आणि चीनमध्ये लिपुलेख पासमधून व्यापार करण्याचा करार झाला. त्यावर 20 ऑगस्टला नेपाळच्या मिनिस्ट्री ऑफ फॉरेन अफेअर्सने असं म्हटलं की भारत आणि चीनमधला हा करार म्हणजे नेपाळच्या सार्वभौमत्वाचा अवमान आहे आणि हा करार अनएक्सेप्टेबल तर आहेच, पण इतर कोणत्याही देशाला नेपाळच्या भूमीबद्दल करार करण्याचा काय अधिकार आहे असा प्रश्नही विचारला आहे. पण नेपाळच्या या विरोधाला भारताने लगेचच प्रत्युत्तर दिले. भारताच्या म्हणण्यानुसार नेपाळचा हा विरोध हा अनजस्टिफाईड आणि अनटेनेबल म्हणजेच अन्यायकारक व असमर्थनीय सुद्धा आहे. याला कारण देताना भारतीय मंत्रालयाने म्हटलंय की आम्ही काही नवीन गोष्ट करत नाही आहोत.
lipulekh पासमधून व्यापार हा 1954 पासून होत आहे आणि नेपाळचा जो काही क्लेम आहे त्याला कुठल्याही प्रकारचा ऐतिहासिक पुरावा नाहीये, कारण भारत स्वतंत्र झाल्यापासून लिपुलेख, कालापानी आणि लिम्पियाधुरा हा सगळा भाग भारतातच होता. असं कणखरपणाने ठणकावून सांगत असताना सुद्धा भारताने समजूतदारपणा दाखवत असंही म्हणलं की तरीही नेपाळला काही प्रॉब्लेम असेल तर या वादावर भारत नेपाळबरोबर एक कन्स्ट्रक्टिव्ह चर्चा करण्यास तयार आहे. लिपुलेख पास हा नेपाळच्या दृष्टीने नॅशनलिझमचा एक ज्वलंत मुद्दा आहे. शिवाय नेपाळला ही भीती वाटते की भौगोलिकदृष्ट्या त्यांना हा लिपुलेख पासचा ॲडव्हान्टेज आहे. तरी पण भारत व चीन हे दोघेही नेपाळला विचारात न घेता परस्पर करार करत आहेत आणि यामुळे हिमालयामध्ये असलेलं आपलं महत्त्व नेपाळ गमावेल की काय अशी भीती नेपाळला वाटते. पण भारताच्या दृष्टीने बघायला गेलं तर लिपुलेख या पासचं भौगोलिक तसेच सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्व जास्त आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत व्यापार, मानसरोवर यात्रा, भारताच्या लष्कराच्या हालचाली व चीनच्या लष्करावर नजर ठेवण्यासाठी भारताला लिपुलेख पासची अत्यंत गरज आहे. एका बाजूला भारताने नेपाळच्या लिपुलेख पासवर केलेल्या दाव्याला खोडून काढलं आणि दुसऱ्या बाजूला नेपाळशी चांगले संबंध प्रस्थापित करण्यासाठी या विषयावर चर्चा करण्याची ऑफर देऊन आपल्या आंतरराष्ट्रीय राजकारणातील प्रगल्भतेचं उदाहरण दिले. भविष्यात भारत आणि नेपाळ दरम्यान चर्चा काही झाली तरी एक मात्र नक्की की भारत लिपुलेख पासच्या संदर्भात कसलंही कॉम्प्रोमाइज करायला तयार होणार नाही. भारत आणि नेपाळ यांच्या बनलेल्या आणि बिघडलेल्या संबंधांवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा. चीनसारख्या बेभरोशाच्या देशावर विश्वास ठेवून नेपाळसारख्या दोस्ताला दुखावणे कितपत योग्य आहे हेही आम्हाला कमेंट करून सांगा. लिपुलेख संदर्भात भारताचा जो पवित्रा आहे तो योग्य आहे की अयोग्य हेही आम्हाला कमेंट करून सांगा. या बदललेल्या सर्व आंतरराष्ट्रीय समीकरणांमध्ये भारताचा रोल नेमका काय असायला पाहिजे आणि या सर्व गोष्टींवर तुमचं वैयक्तिक काय मत आहे हे आमच्याबरोबर शेअर करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.